मनोरंजनात्मक कुस्ती आहे, याची नोंद घ्या. बऱ्याच जणांचा आक्षेप असतो, थापाची कुस्ती का घ्यायची, त्यांनी महाराष्ट्रावाल्यांबरोबर लढावं. दादा, सलमान खान डमी फायटिंग करतो, ती बघायला मात्र तिकीट मध्ये 500 रुपये जाऊद्या. कमीत कमी कपडे काढून लाल मातीत लढतोय तरी ते पोरग, त्याच्यासाठी टाळ्या करा की. अद्याप नाही. हो, पवन हरियाणा आणि थापा. शाबास, गगनलोक. पुन्हा, अरे बाप रे बाप, ब्रिज. पुन्हा धैर्य. हो, मनोरंजनात्मक कुस्ती, जरा टाळ्या करा त्याच्यासाठी.
निर्णय अंतिम राहील.
बोलो बजरंग बली की.
निर्णय अंतिम राहील.
ए पवन, ये आ जाओ अंदर, आ जाओ. पवन, चला मध्ये या.
कुस्ती चालू करा, कुस्ती चालू करा. पंचांचा निर्णय अंतिम राहील.
दादा, कसं आहे डायरेक्शन?
खाली बसून घ्या प्रेक्षक, खाली बसा. पंचांचा निर्णय अंतिम राहील.
आणि कुस्तीला पंच म्हणून अमरभाऊ फुगे त्यांना आता काम अंगावर.
राजू भाऊ घाले यांच्या चालू कुस्ती 5000 रुपये, 5000 रुपये.
अरे बापरे, अरे हो, शाबास. अहो, त्याच्या डोक्यावर उडी मारायला पण फिटनेस लागतो, एवढं सोपं आहे का? हप्ते हप्ते आणि ब्रिज. अरे बाप रे बाप, पुन्हा ब्रिज. अरे खांदा नाही टेकलं, कुस्ती काय?
कुस्ती झालेली नाहीये.
अहो, हे पुन्हा पुन्हा इथं खांदा टेकावं लागतात.
थापा पैलवान राजूभाऊ राक्षे यांचे 1000 रुपये थापा पैलवानसाठी.
ओ, टाळ्या करा, टाळ्या.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. कुस्ती झालेली नाहीये.
बोलो बजरंग बली की, प्रभू सिया रामचंद्र की, बोलो बजरंग बली की. धन्यवाद.
चालू कुस्तीवरती राजाभाऊ राक्षे यांचे 1000 रुपये थापा पैलवानसाठी.
शाबास. अरे अरे हो हो,
बबनराव भोसले यांच्याही यांच्या स्मरणार्थ
ये मध्ये ते अमर फुगे तिथं दोघाला उचलून घराकडे घेऊन जाईल.
योगेश म्हस्के यांच्याही 500 रुपये चालू कुस्तीवरती.
हो, कुस्ती करा या. अरे बाप रे बाप, ए शाबास.
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
अंगावर सोडा. आता मिटलं मात्र बघ.
पैलवान अमर फुगे यांच्या चालू समोर चालू असलेली कुस्ती निकाली होऊन द्यायची आहे. पैलवान अमर फुगे.
निकाली कुस्ती होणार आहे.
चालू कुस्तीवरती गोपाळ शिंदे यांचे 2000 रुपये, सुधीर भाऊ गव्हाणे यांचे 1000 रुपये पैसे जमा आहेत.
कुस्ती
युवराज भाऊ यांचे 1000 रुपये, अजित भाऊ गव्हाणे 5000 रुपये, शेखर भाऊ लांडगे यांचे 1000 रुपये,
फेडणारी कुस्ती चालू आहे.
मनोरंजनाची कुस्ती.
राजभाऊ राक्षे यांचे 1000 रुपये,
टाळ्या वाजून दाद द्या जरा त्या पोरांसाठी.
मल्हारी गवळी यांचे 500 रुपये, आमदार महेंद्र लांडगे यांचे 5000 रुपये, युवा नेते संतोष भाऊ काळूराम लांडगे यांचेही 1000 रुपये चालू कुस्तीवरती.
बाळासाहेब लांडगे 1000 रुपये. शेखर भाऊ, शेखर भाऊ.
गोकुळाबा शिंदे यांचेही 2000 रुपये.
बाळासाहेब लांडगे असं माझ्या शेजारी बसले, त्यांचे 1000 रुपये तेवढे नंतर जमा करून घ्या. धन्यवाद.
योगेश मस्के यांचेही 500 रुपये.
आणि एक लंगी भरलेली आहे इकडं. अरे थांबा की, होऊ दे की जरा. हा, ए नळ्याला नको हात लाव, बसा खाली, काय होत नाही. हे सगळं मनोरंजनात्मक स्क्रिप्टेड गोष्टी असतात. अरे ए, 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 पवन, पवन.
अंतिम राहील, भांडण करायची नाहीये.
पवन.
भांडण करायची नाहीये, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
हो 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 हो.
कुस्ती परत लावायची आहे, कुस्ती परत लावायची आहे, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
हो, थांबा.
भांडण करू नका.
अहो दम काढा, अहो दम काढा.
भांडण करू नका.
अहो, ए, दम काढा दोघं पण. त्यांच्या स्क्रिप्ट मधला तो प्रकार आहे. यावरती देवा आजा उपर स्क्रिप्ट. अहो, कुस्ती मधला मनोरंजनात्मक प्रकार आहे तो. ती कुस्ती लावली तर तेवढं आपण बघायची तयारी ठेवली पाहिजे. यामध्ये पवन बीच में चलो, थापा बलान बीच में चलो. हा हा, एक शबास, अंगावर करा टाळ्या आता. आता बघितलं का? शबास. हो, अरे बाप रे बाप, करा की टाळ्या. हो, शबास. पुन्हा पुढं ब्रिज. अरे बापरे बाप, करा की टाळ्या. देवा थापा.
अतिशय उत्कृष्ट अशी कुस्ती चालू आहे. मनोरंजनी कुस्ती. वा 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 वा. छान छान छान.
गोविंद. हो.
थापा पैलवान विजयी. उत्सव कमिटीच्या वतीने स्वागत. थापा पैलवान आपल्या या ठिकाणी वैयक्तिक रक्कम घेऊन जात आहे.